मित्रांनो, आता मे महिन्याला सुरुवात झाली आहे. अशा परिस्थितीमध्ये कोणत्या पिकांची लागवड करावी की जेणेकरून जबरदस्त नफा किंवा जास्तीत जास्त बेनिफिट कसा कमवता येईल याविषयीची संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्याचबरोबर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जी झिरो बजेट पिकं आहेत, झिरो बजेट पिकं म्हणजे फक्त आणि फक्त बियाणे असेल, थोड्याफार प्रमाणामध्ये NPK जी खतं आहे त्यांच्यावरच थोड्याफार प्रमाणामध्ये आपला खर्च हा होत असतो. परंतु मित्रांनो, इतर दुसरा काही कुठल्याही प्रकारचा खर्च जास्त प्रमाणावर या पिकांना येत नाही. त्यामुळे मित्रांनो, ही जी झिरो बजेट पिकं आहेत या झिरो बजेट पिकांमध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त आपल्याला प्रॉफिट देखील हा भेटू शकतो. ज्यांच्याकडे पाण्याचं व्यवस्थित व्यवस्थापन आहे, ज्यांच्याकडे पाणी उपलब्ध आहे, अशांनी या पिकांची जर लागवड केली तर चांगल्या प्रकारे आपण कमीत कमी दिवसामध्ये 2-2.5 महिन्यामध्ये चांगल्या प्रकारे बेनिफिट घेऊ शकतो. त्यामध्ये मित्रांनो, नंबर 1चं जे पीक आहे ते म्हणजे मित्रांनो भेंडी. मित्रांनो, भेंडीची देखील लागवड केल्यानंतर जास्त काही प्रमाणामध्ये याच्यावर खर्च होत नाही. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही भेंडीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकतात. मित्रांनो, भेंडी या पिकाचा भावाचा जर आपण विचार केला तर सर्वसाधारण 15-20 रुपयापासून जास्तीत जास्त 25-30 रुपये प्रति किलोप्रमाणे देखील आपल्याला चांगल्या प्रकारे होलसेलला बाजारभाव हा भेटत असतो. त्याचबरोबर मित्रांनो, त्याच्या खालोखाल आपण चवळी पिकाची देखील लागवड करू शकतो. चवळी पिकाला देखील वर्षभर बाजारात चांगल्या प्रकारे मागणी असते. त्याचबरोबर मित्रांनो, एकदा लावल्यानंतर साधारणतः 5-7 महिन्यापर्यंत देखील चवळी ही चालत असते. मित्रांनो, चवळीची लागवड करत असताना तुम्ही महोदया नावाची जी व्हरायटी आहे या व्हरायटीची तुम्ही लागवड करू शकता. याला कुठल्याही प्रकारची तारकाठी असेल किंवा इतर काही गोष्टींची गरज पडत नाही. याला तुम्ही मल्चिंग पेपरचा वापर केला तरी हो चालेल आणि याला मल्चिंग पेपरचा वापर नाही जरी केला तरी देखील ही व्हरायटी चांगल्या प्रकारे येत असते. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही चवळीची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स मिळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, गवार पिकाची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे तुम्ही उत्पादन घेऊ शकतात. गवार पिकाला जास्त काही खर्च येत नाही, फक्त आणि फक्त बियाणं असेल किंवा पाणी वगैरे व्यवस्थित देणं एवढंच याच्यावर जर केलं तर चांगल्या प्रकारे आपल्याला उत्पन्न भेटतं. त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही पुसा नवभारत असेल, त्याचबरोबर स्वाती 222 प्लस वगैरे व्हरायटी असेल, यासारख्या व्हरायटींची गवार पिकाकरिता तुम्ही लागवड करून चांगल्या प्रकारे बेनिफिट्स मिळवू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, जे तिसरं पीक आहे ते म्हणजे मित्रांनो मेथी. मेथीची देखील चांगल्या प्रकारे लागवड करून मेथीची जर लागवड केली तर मेथीला देखील चांगल्या प्रकारे बाजारभाव हा सुरुवातीच्या काळामध्ये आपल्याला भेटत असतो. जर मित्रांनो मे महिन्यामध्ये जर मेथीची लागवड केली तर चांगल्या प्रकारे येणाऱ्या काळामध्ये जून आणि जुलैमध्ये चांगल्या प्रकारे याला रेट भेटतात. त्यामुळे मित्रांनो, तुम्ही मेथीची देखील लागवड करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, मेथीबरोबरच कोथिंबीरची देखील लागवड करू शकतात. मित्रांनो, कोथिंबीरीची देखील लागवड केली तर कोथिंबीरीची मे महिन्यामध्ये जी लागवड करतो तर येणाऱ्या काळामध्ये चांगल्या प्रकारे याला कोथिंबीरीला बाजारभाव हा भेटत असतो. तर प्रति एकरामध्ये 30-35 किलोपर्यंत बियाण्याची आवश्यकता असते. चांगल्या प्रकारे बाजारभाव हा कोथिंबीरीला देखील भेटत असतो. कमीत कमी दिवसामध्ये चांगल्या प्रकारे बाजारभाव तुम्ही कोथिंबीरमध्ये घेऊ शकता. त्यामुळे मित्रांनो, मे महिन्यामध्ये तुम्ही कोथिंबीर असेल, मेथी असेल, त्याचबरोबर गवार असेल किंवा चवळी, भेंडी यासारखी जी पिकं जर तुम्ही लावली तर यांना खर्च हा कमी असतो.
त्याचबरोबर ही झिरो बजेट पिकं जरी म्हटली तरी आपण याला काही हरकत नाही, यांची देखील लागवड करून चांगल्या प्रकारे आपण बेनिफिट कमवू शकतो. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.